ठाणे पोलिसांची धडक कारवाई, युपीला जाऊन पकडला 27 करोडचा अंमली पदार्थ. गुन्हे शाखेने एका 15 ग्रॅमपासून सुरू झालेल्या तपासात कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थ जप्त केला. यामध्ये गुन्हे शाखेने वसई येथून आफताब अजिज मलाड, जयनाथ चंद्रबली यादव, शेरबहादूर राधेश्याम सिंग उर्फ अंकित, हुसेन सलीम सय्यद यांना अटक करून त्यांच्याकडून 481 किलोग्रॅम वजनाचा 14,05,000 रुपये किमतीचा एमडी पावडर हा अंमली पदार्थ जप्त केला. या आरोपींकडे केलेल्या तपासात ओम गुप्ता उर्फ मोनू हा आरोपी निष्पन्न झाला. तो व त्याचे साथीदार वाराणसी उत्तर प्रदेश येथे भगवतपुरी गावात अंमली पदार्थ बनवण्याचा कारखाना चालवत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पोळ व त्यांच्या टीमने त्यांचा माग काढत दीड महिना बेमालूमपणे वेषांतर करून भगवतपुरीसारख्या खेडेगावात जाऊन अंमली पदार्थ तयार करण्याच्या कारखान्याचा शोध लावला. त्याप्रमाणे अतिरिक्त पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट 1चे दिलीप पाटील आणि त्यांच्या पथकाने 16 मार्च 2024 रोजी जिल्हा वाराणसी येथील भगवतीपूर या ठिकाणी वाराणसी येथील पोलीस निरीक्षक अनिलकुमार सिंह व स्टाफ यांच्यासह छापा मारून अतुल अशोककुमार सिंह व संतोष हडबडी गुप्ता यांना एमडी हा अंमली पदार्थ तयार करताना त्यांच्याकडील साधनसामुग्रीसह रंगेहात पकडले. तसेच कारखान्यासह तेथे असलेल्या हुंडाई i20 कारमध्ये 2645 किलोग्रॅमचा 2,64,50,000 रुपये किमतीचा तयार एमडी पावडर हा अंमली पदार्थ मिळून आला. तसेच एमडी पावडर तयार करण्यासाठी लागणाऱ्या साधनसामुग्रीमधून ते 25 कोटी रुपयांची 25 किलोग्रॅम एमडी पावडर तयार करणार होते. अशा प्रकारे सगळा मिळून एकूण 27,87,17,902 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
मधील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली पोळ यांना माहिती मिळाली की कासारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये MD विक्री करण्यासाठी एक इसम येणार आहे. त्या माहितीवरनं आरोपी याला पकडण्यात आलं. त्याच्या ताब्यात 15 ग्रॅमचा MD मुद्देमाल मिळाला आणि त्यानुसार 24 जानेवारी 24 रोजी कासारवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असताना जो काय बॅक ट्रॅकिंग करावं लागते का, यांना कोण कोण माल देतं, कुठून देतं, तर त्या अनुषंगाने तपास केला असता अजून 3 आरोपीला यामध्ये अटक करण्यात आली आणि अशा प्रकारे या 4 आरोपीकडनं 481 ग्रॅम वजनाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. हे अटक आरोपींकडे तपास करत असताना त्यांना जो सप्लाय करणारा आरोपी आहे मोनू नावाचा, तो हा उत्तर प्रदेश येथून माल बनवून महाराष्ट्रामध्ये या आरोपितांना सप्लाय करतो. ही जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आणि काही टेक्निकल पृथक्करण केल्यानंतर असं लक्षात आलं की वाराणसीमधील एक भगवतीपूर म्हणून नावाचं गाव आहे, या गावामध्ये या मोनू नावाच्या आरोपीचा MD बनवण्याचा कारखाना आहे. त्या अनुषंगाने ठाणे पोलिसांनी STF Varanasi यांची मदत घेतली. STF वाराणसीशी संपर्कात राहून त्यांच्या माहितीच्या आधारे किंवा त्यांच्याकडनं काही इनपुट घेऊन त्या ठिकाणी जे MD बनवणारा कारखाना होता तो साईट इस्टॅब्लिश करण्यात आली आणि वेगवेगळ्या प्रकारे आयडियाज वापरून तपासी अधिकारी व त्यांची टीम यांनी त्या ठिकाणी लोकेशन निश्चित केलं. त्याचबरोबर जे बनवणारे आरोपी आहेत तिथे त्यांची पण माहिती प्राप्त केली. एकदा माहिती कन्फर्म झाल्यानंतर त्या ठिकाणी STF वाराणसीच्या मदतीने श्रीमती रुपाली पोळ आणि त्यांच्या टीमने तसेच युनिटचे जे प्रमुख आहेत दिलीप पाटील या सर्वांनी त्या ठिकाणी खात्री केल्यानंतर रेड करण्यात आलेली आहे. ही रेड केल्यानंतर त्या ठिकाणी MD बनवण्यासाठी ज्या काही केमिकल्स लागतात ते सर्व केमिकल्स मिळालेले आहेत. त्याचबरोबर साधनसामुग्रीमध्ये हॉट एअर ओव्हन किंवा जार, नंतर ते बर्निंग हिटिंग इक्विपमेंट अशा प्रकारे गोष्टी त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीची एक गाडीसुद्धा मिळालेली आहे आणि त्या गाडीमध्ये काही मुद्देमाल मिळालेला आहे. यामध्ये विशेषतः असं आहे की एक MD बनवण्यापूर्वी ज्या मिक्सिंग करावं लागतं, असं मिक्सिंग केलेलं 100 लिटर मटेरियल पण मिळालेलं आहे, ज्याची साधारणतः प्रोसेसिंग केल्यानंतर एक 25 किलोग्रॅम आसपास MD powder तयार होतो. अशा प्रकारे साधारणतः 27 कोटी 87,17,902 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि त्या ठिकाणाहून 2 आरोपितांना अटक करून घेऊन आलेलो आहोत.
टू स्टेट याच्यामध्ये ते ऑपरेटिंग कसे करायचे, यांचे नेटवर्क कसे चालायचे याच्या.